नमस्कार सगळ्यांना, तुमचं सगळ्यांचं संवाद मनातल्या या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी आले होते माहेरी. तर आता इथून आमच्या गावाजवळूनच जवळच मोहटा देवीचं मंदिर आहे, जे की महाराष्ट्रामध्ये खूप प्रसिद्ध असं मंदिर आहे आणि नवसाला पावणारी देवी म्हणून या देवीची ओळख आहे. तर नगर जिल्ह्यामध्ये तालुका पाथर्डी आणि पाथर्डी शहरापासून 13 ते 14 किलोमीटरच्या अंतरावरच ही मोहटा देवीचं मंदिर उंच डोंगरावर असं आहे. तर खूप छान मंदिर आहे, खूप भव्य असं मंदिर आहे आणि आता नवीनच मंदिराचं बांधकाम झालेलं आहे. जे जुनं मंदिर होतं ते पाडण्यात आलं होतं आणि त्यानंतर नवीन मंदिर बांधण्यात आलेलं आहे. अतिशय शास्त्रानुसार आणि खूप छान असं मंदिर आहे. तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मला जर जितकं शक्य होईल तितकं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेनच, पण तरी पण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि खूप छान असं मंदिर आहे आणि निसर्गरम्य असं वातावरण आहे. चारी बाजूने डोंगर आहेत आणि उंच डोंगरावर ह्या देवीचं मंदिर आहे. तर आम्ही चाललो होतो, संध्याकाळचे 4-4:30 वाजले होते. तर मंदिराचा परिसर आणि मंदिर खूप सुंदर आहे. तर नक्की शेवटपर्यंत बघा. तर आता आम्ही गडाच्या थोडंसं खाली पायथ्याला होतो. तर तुम्ही समोर बघू शकता उंच डोंगरावर जे मंदिर दिसत आहे त्याच ठिकाणी आपल्याला जायचं आहे. आणि पूर्ण डोंगरावर हिरवीगार अशी झाडी दिसत आहेत आणि नवरात्रामध्ये 9 दिवस या देवीचा मोठा उत्सव असतो. तर वरती पहिले हे जे दुकानं दिसतात खाली हे जे देवीचा प्रसाद वगैरे, साडी, खेळण्या, हे जे दुकान आहेत, हॉटेल आहेत, हे सगळे पहिले वरती होते, पण आता सगळे खाली आणलेले आहेत. कारण वरती गाड्यांना जायला प्रॉब्लेम होता आणि खूप गर्दी गर्दी वाटत होती. तर पूर्ण हे जे दुकान आहे ते सगळे वरती होते पहिले सुरुवातीला आणि आता हे पूर्ण सगळे चेंज झालेलं आहे. या ठिकाणी हे सगळं खाली घेतलेलं आहे आणि छान असा रस्ता पण खूप मोठा आहे वरती जाण्यासाठी आणि पूर्ण गडावर डायरेक्ट देवीच्या मंदिराच्या पाठीमागच्या साईडला गाडी जाते. तर या ठिकाणी भाविक भक्त रोज खूप गर्दी असते. या ठिकाणी लांबून लांबून लोक येत असतात आणि नवसाला पावणारी देवी म्हणून या देवीची ओळख आहे. तर बघू शकतो तुम्ही या ठिकाणी भरपूर सारे असे दुकान आहेत, हॉटेल आहेत आणि जे लोक लांबून येणारे आहेत किंवा ज्यांना मुक्कामाची सोय या ठिकाणी मुक्कामाची सोय पण आहे. भव्य असं मोठं मंदिराचंच ते ट्रस्टीचं हे आहे मुक्कामासाठी. तर या ठिकाणी राहण्याची खाण्याची उत्तम अशी सोय आहे आणि भरपूर सारे असे बघू शकता तुम्ही या ठिकाणी प्रसादाची याची भरपूर अशी दुकाने आहेत. आणि हा ज्या पायऱ्या दिसतात साईडला इकडून पर वरती जाण्यास रोड आहे, पण ह्या पायथ्यापासून तर वरती डोंगराला जाईपर्यंत खूप वेळ लागतो. ज्यांना चालणं होत नाही किंवा वयस्कर माणसं असतात तर त्यांच्यासाठी. तर या ठिकाणी गाड्या फुल अशी गर्दी होती आणि सुट्टीचे दिवस असल्यामुळे या ठिकाणी ट्रॅफिक असं जाम होतं. आणि आता आम्ही वरती चाललेलो होतो, तर वरती जाणार आहोत आम्ही. आणि आता हे पूर्ण वरती आलेलो आहोत आम्ही. आता हे समोर दिसतंय ते मंदिर आहे आणि मंदिराच्या मागच्या बाजूने गाड्यांना जाण्यासाठी खूप मोठा असा रस्ता आहे आणि पार्किंगची पण सोय आहे. तर आपण जाऊया मागच्या बाजूला. तर तुम्ही बघू शकता आम्ही या ठिकाणी मागच्या बाजूला आलेलो आहोत आणि पाठीमागच्या बाजूने असं मंदिर दिसतं.
नाव दिसत नाही पूर्ण असं मोठा Devi मंदिर.
आणि या ठिकाणी बघू शकता भरपूर सारे लोकांनी आपापल्या गाड्या पार्किंगला लावलेल्या आहेत. आता आम्ही चाललेलो आहोत मंदिरामध्ये. तर मागून रस्ता चढताना आम्ही थोडंसं चुकलेलो होतो, कारण दोन रस्ते होते.
चाललेत पुढं. संजू कुठं गेला हो?
तर जिन्यावरून जाताना एक जो माणूस होता त्याला विचारलेलं मी की कुठून रस्ता आहे, तर तो म्हणला इकडं पाठीमागच्या साईडने.
हा हा, तुला नाही व्हायचे का?
तर त्यावेळेस आम्ही जाताना एक छोटासा मुलगा आला आणि त्यांनी आमच्या हातात जास्वंदीच्या फुलं दिली आणून.
बरं चल, भेटले बाई फुलं देवाच्या दारात. देवाच्या दारात फुलं भेटले म्हणलं.
भरपूर सारी फुलं होती त्याच्याकडे.
इकडूनच आहे, इकडूनच आहे, इकडून आहे.
तर म्हटलं चला देवीला फुलं भेटली. तर मग आम्ही चाललेलो होतो.
नाही, खाली जात असन.
तर चला मग पूर्ण आतमध्ये जर दर्शन फोटो काढण्यास किंवा व्हिडिओ काढण्यास जर अलाउड असलं तर तुम्हाला नक्की मी दाखवेल.
नाही, इकडूनच आहे, चल. चाललंय आता मोठ्या देवीच्या मंदिरात. इकडूनच आहे, चल चल चल, हळूहळू आता. काय जबर बांधकाम केले ना, लईच भारी बांधकाम केले बाई.
हम्म. फरशी किती भारी. इथं बसत आहेत बाया.
कधी नवरात्रात ना?
हम्म.
नवरात्रात लई गर्दी राहीन बाई.
हा, हे सारा भरत मग.
उंच डोंगर, डोंगरावर दिसतंय.
तर उंच असा डोंगर आहे आणि बघू शकता आम्ही येताना खालून आलो होतो, पुन्हा वरती आलो, पुन्हा खाली गेलो. असं 3-4 मजली असं जाण्यासाठी आहे. तर आता पुन्हा खाली येऊन पुन्हा वरती चाललेलो आहोत आम्ही या ठिकाणी. आणि भरपूर सारे याला दोन रस्ते आहेत, दोन्ही पण बाजूने, एका बाजूने तर सरळ मंदिरातच जाता येतं, पायऱ्या वगैरे जास्त चढण्याची गरज नाही. पण आम्ही येतानाच थोडंसं चुकीच्या रस्त्याने चाललो होतो वरती, तर त्यामुळे आम्हाला 3 पायऱ्या 3 ताळ चढून वरती जावं लागलं. आणि आता बघू शकता आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. तर खूप भव्य असं मंदिर आहे या ठिकाणी.
चल आता इकडूनच.
मोहटा देवीचं लाइटिंग वगैरे केलेली आहे आणि खूप सुंदर असं देवीला सजवलेलं आहे. आणि पूर्ण हा जे सोन्याचं आहे देवीच्या पाठीमागं सोनं, पूर्ण सोन्याचं सिंहासन आहे देवीचं.
काय भारी आहे.
आणि वरती पण बघा हा सभा मंडप आहे, खूप सुंदर असा आहे. आणि खूप छान वाटलं देवीचं दर्शन घेऊन.
येला वाटतं इथं नुरा येरा का फोटो येत वाच.
बऱ्याच दिवसांनी, 2-3 वर्ष झाले असतील मी देवीला गेलेच नव्हते. तर बघू शकता पूर्ण Devi सिंहासनाचं पूर्ण सोन्याचं आहे आणि पाठीमागं ते ते दिसतंय ते पूर्ण चांदीचं आहे आणि देवीचा मुकुट वगैरे सगळं चांदीचंच आहे आणि पूर्ण त्या पाठीमागचा भाग सगळा पूर्ण सोन्याचा आहे.
आणि पुढे गेले ना ते माणसं. ऐ, ते माणसं पुढे गेले ना, तुम्ही असे असे उभा राहा. ताई, थांबा जाऊ. ऐ,
तर खूप छान आणि खूप मस्त आहे Devi.
तुम्ही इकडं थांबा, माणसं गेले.
तुम्ही एकदा नक्की भेट द्या. नगर जिल्ह्यापासून आता सध्याचा अहिल्यानगर तालुका पाथर्डी, तर तिथून जवळच आहे.
अण्णा, तिथं लवकर उभा राहा फक्त ते माणसं गेल्यावर.
तर मी नंतर व्हिडिओ काढत होते, पण त्या ठिकाणी पोलीस होते, तर त्यांनी मला जास्त व्हिडिओ काढू दिला नाही, पण मी शक्य होईल तेवढा काढला आणि दर्शन घेऊन आम्ही ह्याच रोडने बघा पाठीमागं आलेलो आहोत आणि इथून आता आम्ही खाली जाणार आहोत.
चल चल इकडून.
तर दर्शन घेऊन आम्ही चाललेलो आहोत माघारी आणि या ठिकाणी माझी आई येत आहे, तर तिचे गुडघे दुखत होते, त्याच्यामुळे ती हळूहळू येत होती.
पाया पडत आहेत त्या.
आणि नंतर आम्ही गाडीत बसलो आणि पुन्हा परत थोडंसं पुढं गेल्यावर एका हॉटेलमध्ये थांबलो चहा घेण्यासाठी आणि चहासोबतच थोडी भेळ वगैरे घेतली.
हा, खालून पाया पडायला लागतात ना.
आणि नंतर आम्ही घरी गेलो. तर घरी यायलापर्यंत आम्हाला 6:30 वाजलेले होते. तर या ठिकाणी सुकी भेळ, ओली भेळ घेतलेली आहे.
हा, ते काले ना.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.